नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नळदुर्ग किल्ला पाहण्यासाठी. नळदुर्ग किल्ला येण्यासाठी आपण सोलापूर हायवेनी आपण डायरेक्ट येऊ शकतो. त्यानंतर तिथं आल्यानंतर आपल्याला हायवेवरच हा किल्ला दिसतो. या गावामध्ये नळदुर्ग गावातून थोडं आत गेल्यानंतर हा किल्ला सुरू होतो. तर कुठे जाऊ नका, बघत राहा. आपण आता दाखवणार आहोत किल्ला कसा आहे आतून. हे पहा, आम्ही चौघ जण आलेलो आहोत. कचरे सर आहेत, निलेश सर आहेत, आमचे प्रत्येक आजबे साहेब आहेत.
वसीम हमारा भाई वेल्डर है.
हा किल्ल्याचा एंट्रन्स आहे. इथं आल्यानंतर आपल्याला किल्ल्याची भव्यता दिसते. अतिशय सुंदर दगडामध्ये काम केलेलं आहे. अतिशय भव्य असा किल्ला आपल्याला बघायला भेटतो इथं नळदुर्ग नावाचा. आपण आता किल्ल्याच्या आतमध्ये एंट्री करत आहोत. ह्या पाटीवर आपल्याला नळदुर्ग किल्ल्याचा इतिहास सर्व इथं पाहायला भेटतोय. अतिशय भव्य दगडांमध्ये हा किल्ला बांधलेला असून स्थापत्यकलेचा अतिशय उत्कृष्ट नमुना आपल्याला इथं पाहायला भेटतो. अतिशय उंच उंच बुरुंज आहेत. एंट्रन्स करताना अतिशय भव्य दोन तोफा आपल्याला पाहायला भेटतात, इकडे एक आणि इकडे एक आहे.
हा किल्ला म्हणजे इतका भव्य आहे की ह्याचा वापर काही वर्ष इंग्रजांनी केला कैद्यांना ठेवण्यासाठी. ही त्या काळी, जुन्या काळी कोर्टाची इमारत, इथे न्याय केला जायचा अशी ही इमारत आहे जुन्या काळातली. या किल्ल्यामधील बरेचसे अवशेष पडलेले आहेत. त्याच अवशेषांना परत थोडंसं डागडुजी करून हा किल्ला जतन करण्याचं काम केलेलं आहे. खूप मोठा परिसर आहे. आपण एक एक तिथला एरिया दाखवूया. हा अतिशय एक वेगळा टाईपचा बुरुज आहे इथं. याला भरपूर पायऱ्या जाण्यासाठी वरती. हे आपण पाहू शकता इकडं. किल्ल्याच्या वरती आल्यानंतर आपल्याला अतिशय सुंदर असे किल्ल्याचे बुरुज दिसत आहे. इथे आतमध्ये छोटंसं एक तळं पण आहे, ते पण फार सुंदर दिसतंय. किल्ल्याच्या आतमध्ये एका मोठ्या बुरुजावरती आल्यानंतर अतिशय भव्य दोन तोफा ठेवलेल्या आहेत. आपण पाहू शकता किती मोठी तोफ आहे. तर संरक्षणाच्या दृष्टीने त्या काळात हा बुरुज बांधलेला असावा आणि या तोफी त्याच्यावर ठेवलेल्या असाव्यात. अतिशय भव्य ह्या दोन तोफ आहेत ज्या बुरुजावर त्या काळी संरक्षणासाठी आणलेल्या असाव्यात.
आपण पाहू शकतो आता आपण किल्ल्याचा बराचसा भाग हा पडझड झालेला आहे, पण यातली जी भव्यता आहे ती कुठेही कमी झालेली नाही. इथं ह्या बुरुजावरती आल्यानंतर आपल्याला चारही बाजूनी किल्ला दिसतो. त्या काळी इथं ठेवत असतील ते तोफ आणि इथून शत्रूंवर मारा केला जायचा.